Manoj Jarange पाटलांच्या मागण्या काय आहेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्या. अध्यादेशाची तातडीनं अंमलबजावणी करा. आमच्यावरचे खोटे गुन्हे मागे घ्या. हैदराबाद गॅझेट लागू करा. नोंदी सापडलेल्या लोकांना प्रमाणपत्र द्या. शिंदे समितीला तातडीनं मुदतवाढ द्या. शिंदे समितीमध्ये जास्तीचं मनुष्यबळ द्या. वंशावळ समिती गठीत करा. संतोष देशमुख हत्या प्रकरणातल्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्या. सोमनाथ सूर्यवंशी कुटुंबियांच्या मागण्या मान्य करा.
Zee चोवीस तास.